नमस्कार. हे आपण एक रोडने चाललो होतो, जाता जाता आपल्याला एक गाय वेलेली दिसली म्हणून आपण थांबलो होतो बघायला. देशीमधली गाय आहे. तर त्यांनी म्हैसूर खिल्लारचं इंजेक्शन भरलेलं होतं. तर मला वाटलं गाय देशी दिसते, दुधाची गाय दिसते म्हणून थांबलो होतो आपण व्हिडिओ बनवायसाठी. परंतु त्यांनी सांगितलं एक नाही तर दोन झालेत ह्या गायला. पाहू शकता ही कालवड आता झाली आणि थोड्या वेळापूर्वी हा खोंड झालाय. आणि ह्याच्या आधी म्हैसूर खिल्लारचं ह्याच्या आधी इंजेक्शन भरवलं, त्याच्यातून हा खोंड आहे. हा मागच्या वेताचा एक खोंड आहे, म्हैसूर खिल्लार मधलं इंजेक्शन भरलं होतं त्याच्यातला. आणि आता हा वेत, ह्या वेताला म्हैसूर खिल्लारचं इंजेक्शन भरवलं, दोन खोंड, एक खोंड आणि एक कालवड झालेला आहे. हा खोंड झाला, पाहू शकता देशी गायला.
हो हो हो, उठून उभा राहायला लागले.
हा खोंड झालाय. आणि आता जस्ट ही किती वेळापूर्वी झाला?
त्याला अर्धा पाऊण तास झाला.
अर्धा पाऊण तास झाला.
होय.
आणि आता ही कालवड झालेली आहे. गाय दूध किती देते?
2-3 लिटर देते.
म्हणजे वासरं पिऊन सकाळी 3, संध्याकाळी 3 देते.
हा.
आरामशीर. आता दोन झाले ते म्हणल्यावर दूध जास्त ठेवायला लागलं वासराला.
आता काय काढायचं नाही ना लय.
हा हा.
आता काय काढायचं लय.
किती महिने घेतले हिनं वेळेला?
9 महिने.
म्हणजे करेक्ट 9 महिन्यात वेली का जास्त महिने?
9 महिने 9-10 दिवस झाला माझा.
असं का? हम्म, हम्म. प्रत्येक वेळेस इंजेक्शनच भरवता?
हा, प्रत्येक बारी.
नाव सांगा तुमचं.
बिभीषण सदाशिव बाळे.
गाव?
खोरजी.
तालुका इंदापूर,
इंदापूर, जिल्हा पुणे.
गाय काय विकायची नाही, फक्त आपण माहितीसाठी आपलं दोन वासरे झाली गायला, एक कालवड एक खोंड, म्हणून मालकांना विनंती करून व्हिडिओ बनवतोय. मोबाईल नंबर दिला तर चालेल का?
चालेल.
सांगा की.
9923 332427.
हां हां. किती वेळ त्याला वेली आता ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा का?
हम्म.
पहिल्या वेताला काय झालं तर?
खोंडच होता.
खोंड. दुसऱ्यांदा?
खोंडच आहे.
खोंडच.
हा.
आणि आता एक खोंड आणि कालवड.
कालवड. हा.
पाहू शकता, बऱ्यापैकी देशीतून गाय आहे. एक खोंड आणि एक कालवड झालेले आहे आणि तो मागच्या वेताचा खोंड आहे. म्हणजे देशी गाय पण नाराज करत नाहीत, सांभाळलं चांगलं जीव लावून तर, खायलाही घालून सांभाळलं तर देशी जनावर पण चांगलं दूधही देऊ शकते. धन्यवाद. पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करून सांगा. दोन्ही वासरे तंदुरुस्त निरोगी आहेत. धन्यवाद मालक, वेळ दिल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद. काय हातात कोयता आहे माझ्या.